हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आता मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल वॉटर पार्कमधला, तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा नवीन व्हिडिओ आहे तिथलाच आहे. तर बघा, काल माझा संपूर्ण व्हिडिओ झाला होता, फक्त लास्ट सीन राहिला होता, सो तो मी यात ॲड केलेला आहे, कारण तो खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी यामध्ये ॲड केलेला आहे. तर बघा, फायनली आता वाजलेले आहेत 6. सकाळी 10 ते 6पर्यंत चालू असतं. सो आम्ही सकाळी 12 वाजता आलो होतो आणि आता 6 वाजलेले आहेत. बघा, 12 ते 6 पाण्यात खेळलो आहेत आम्ही. खूप मजा आली, खूप म्हणजे खूप जास्त. सो ड्रेस चेंज वगैरे केले आम्ही, त्यांचे त्यांचे कपडे त्यांना दिले. त्यानंतर आत्ता आम्ही निघालेलो आहेत. फायनली मस्त एन्जॉय करून झालेला आहे, आत्ता निघालेलो आहे. तुम्ही आत्ता पाहिलं असेल, मी सेल्फीचा व्हिडिओ केला होता, कसं म्हणजे कशी स्किन झालेली आहे पाण्यातून. पाण्यातून बाहेर जरी आलं तरी असं वाटतं की अजून पाण्यातच आहे, इतकं म्हणजे कसं मस्त फील होतं आहे आणि खूप छान वाटत होतं. सो आता फायनली सगळं झालेलं आहे, त्यामुळे आता थोडंसं मेकअप वगैरे करावं लागेल, कारण अवतार खूप घाण झाले होते सगळ्यांचेच, केस वगैरे खूप भिजले होते सगळ्यांचे. त्यामुळे जरा मामीने आणलं होतं कंगवा वगैरे, सो विंचरलं वगैरे. त्यानंतर आता बघताय तुम्ही,
आता आम्ही निघालेलो आहेत. तर बघा, सगळं मोकळं झालेलं आहे, सगळेजण गेलेले आहेत, आम्हीच तेवढे मागे राहिलो होतो. ॲक्च्युली म्हणजे तसं होतं थोडेफार मागे, पण आम्हीसुद्धा मागेच राहिलो होतो. तर बघा, ही बघू शकताय, ही कमान आहे त्या वॉटर पार्कची येतानाची, वृंदावन वॉटर पार्कची. तर कालचा व्हिडिओ I hope तुम्ही पाहिलाच असेल, आणि जरी नसेल पाहिला तर नक्की पहा, खूप छान व्हिडिओ आहे त्यासाठी, म्हणून नक्कीच बघा. तर आत्ता निघालेलो आहेत आम्ही दुसरीकडे. तर आत्ता आम्ही कुठे जाणार आहे हे सुद्धा प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर बघूया आता कुठे जायचं आहे पुढे.
सगळी चारी बाजू पण खुली जागा आहे.
तर आता बघताय तुम्ही आम्ही इथे कुठे आलेलो आहोत. ॲक्च्युली तुम्हाला लोकेशन कळणार नाही, बट ज्यांना माहिती आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण या मंदिराचं नाव मलाही माहीत नाही, मीही पाहिलं नाही मंदिराचं नाव काय आहे ते, बट आम्ही इथे या मंदिरात आलेलो आहेत. बघताय तुम्ही किती छान मंदिर आहे आणि किती मोठं मंदिर आहे आणि किती स्वच्छसुद्धा आहे. अशी स्वच्छ मंदिरं किती छान वाटतात आणि कितीच मोठं मंदिर आहे हे बघू शकता. सो आत्ता इथे आम्ही आलेलो आहेत. तर कशाचं मंदिर आहे हे मी तुम्हाला आतमध्ये दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही बाहेरून बघू शकता कसं आहे मंदिर, याचे डिझाईन वगैरे किती छान आहे आणि इतकं मोठं मंदिर असूनही ते इतकं स्वच्छ आहे, किती छान वाटतंय बघा. आणि खरंच खूप छान होतं मंदिरसुद्धा. आणि बघा फायनली तुम्ही मंदिर बघू शकता.
महादेवाची पिंड बघा किती मोठी आहे. कृष्णाची एक मूर्ती आहे, saibaba एक आहेत आणि ते दुसरे मला माहीत नाही, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा महादेवाची पिंड किती मोठी आहे आणि किती छानसुद्धा आहे. त्यांनी किती छान प्रकारे सजवलेलीसुद्धा आहे ती पिंड, इतकी छान वाटते ती. आणि इतकंच नाही तर बाकीच्या मूर्तीसुद्धा किती छान सजवलेल्या आहेत, इतकं छान स्वच्छ ठेवलेलं आहे मंदिर त्यांनी. खरंच खूप छान वाटत होतं, खूप शांतता पण होती. आणि जे कोणी वॉटर पार्कला आलेल तो प्रत्येकजण या मंदिरात येऊन गेलेला आहे, कारण हे मंदिर वॉटर पार्कपासून खूप जवळ आहे, त्यामुळे प्रत्येकजण येऊन गेलेला आहे. सो खूप छान वाटत होतं, खूप मस्त पण वाटत होतं मंदिरात, कारण खूप शांतता होती मंदिरात त्यामुळे. तर कसं वाटतंय हे मला तुम्हीसुद्धा सांगा नक्कीच आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर बघा आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि कारण सगळीकडे हिरवंगार असं आहे, किती छान वाटतंय, किती मस्त आहे. आणि मंदिरसुद्धा बघा किती मोठं आहे आणि इतकं छान आहे. तर चला आता दुसरीकडे बघूया आपण कुठे जाऊन की दुसरीकडं कसं आहे काय आहे ते. तर इथे बघा एकदम मस्त शोलासुद्धा खूप छान होतो, फोटो काढायला पण किती मस्त होतं, सगळीकडे हिरवेगार होतं. आणि गणपती आणि त्याच्या बाजूला I think त्यांच्या दोन बायका आहेत, मलाही माहीत नाही फारसं पण वाटतंय मला तसं. तर किती छान आहे. आणि इथे बघू शकता याच्यात होतं पाणी, तर ते सुद्धा किती मस्त आहे हे मी तुम्हाला दाखवते. आणि मंदिरच्या म्हणजे मंदिर तर स्वच्छ आहेच, पण मंदिराच्या बाहेरचं जे काही परिसर आहे ते सुद्धा इतकं स्वच्छ होतं ना, खूप छान होतं मंदिर, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं इथे सुद्धा आल्यावर. तर बघा इथे बघूया आपण पाण्यात, या पाण्यात कासवसुद्धा आहे, मासे आहेत, खूप भारी वाटत होतं. आता याच्यात काही दिसणार नाही पण होते. आणि खरंच पाणी I think भरलेलं होतं, बट आता कमी झालेलं आहे, पण छान होतं सगळंच इथे सुद्धा. तर आता इथे आहे बालाजीचं मंदिर होतं, बट व्हिडिओ काही करू देत नाहीत त्यामुळे मी केला नाही. सो तर बघा आत्ता सगळं छान मंदिर पाहून झाल्यानंतर आत्ता आम्ही निघालेलो आहेत. आणि निघाल्यानंतर आम्ही इथे आलो होतो चहा पिण्यासाठी, कारण एक तर सगळे भिजलो होतो त्यामुळे चहा तर कंपल्सरी आहे. कितीही गरमी असली तरी चहा त्या गरमीत प्यावाच वाटतो, थंड नाही पण चहा सगळ्यांनाच लागतो, माहीत नाही का, पण खरंच खूप सगळ्यांना थंडी वाजत होती, त्यामुळे चहा मस्त भिजल्यानंतर भारी वाटतो. तर सगळे चहा प्यायला मस्त बसलेले आहेत. तर चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आत्ता आम्ही निघालेलो आहेत घरी.
अजून पुढे काय आहे हे तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. तर बघताय आता आम्ही निघालेलो आहे तिथून हॉटेलवरून चहा पिऊन झाल्यानंतर इथे आम्ही आलेलो आहेत हॉटेलला, कारण आता घरी जाऊन तर स्वयंपाक करणं होणार नाही. सगळेच थकलेलो आहेत आम्ही, खूप म्हणजे खूप जास्त आळससुद्धा आलेला आहे. सो घरी जाऊन स्वयंपाक करायची तर कॅपॅसिटी जराच पण नाही, कोणाचीच नाही. त्यामुळे मामा म्हणला आपण मस्त हॉटेलमध्ये जेवून जाऊ. त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहेत मराठवाडा लंच होममध्ये. बघा कसं वाटतंय हॉटेल, तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी. सो प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर चला इथे आम्ही आलेलो आहेत हॉटेलला मस्त जेवणासाठी आणि आज जेवणाला काय मागवायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा त्याआधी हॉटेल बघू शकता कसं आहे ते आणि कसं वाटतं तेही सांगा मला कमेंटमध्ये, आणि जर तुम्ही इथे आला असता तर तेही सांगा. तर इथे आता मेनू बघत होते काय मागवायचे काय नाही. नॉनव्हेज काय कोणी मागवणार नव्हतं, कारण मला खायचं नाही, मामीला खायचं नाही, आई पण खात नाही, त्यामुळे. सो बघत होते हेच दोघं काय मागवायचं आहे काय नाही ते. सो बघा आता तुम्हाला पण दाखवणारच आहे काय काय मागवायचं आहे काय काय नाही ते, पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि काही चुकलं असेल तर कमेंटमध्येही सांगा नक्कीच. तर बघा इथे मागवलेली आहे, I think ही आहे मराठवाडा स्पेशल, त्यांची एक डिश स्पेशल होती ते म्हणजे मराठवाडा स्पेशल. सो ते आम्ही मागवलं होतं. आणि बिर्याणीसुद्धा मागवली होती, मागवायची नव्हती पण गजूला आणि शंभूला खायची होती त्यामुळे मागवली होती. आणि त्यानंतर इथे बघताय मटर पनीर पण मागवलं होतं आम्ही आणि रोट्या, असं मस्त बेत होता. सो हे सगळं मागवलं होतं. तर बघा मस्त आमची जेवणं चालू आहेत आता.
मम्मी माझा बूट आणली. मम्मी मम्मी माझा बूट आणली.
650, 650.
650 बी नाही हो.
तर बघा हॉटेलमधून जेवण वगैरे करून झाल्यानंतर आत्ता आम्ही आलो होतो घरी. तर मस्त झोपलो होतो कारण खूप कंटाळा आला होता. आणि बघा कसा किती बेकार अवतार झालेला आहे. म्हणजे मी तर ऑलरेडीच काळी आहे, पण मला अजून स्वतःला पण वाटत होतं मी अजून जास्तच काळी पडले असं वाटत होतं. आणि खरंच खूप जास्त कंटाळा आला होता. असो चला आता व्हिडिओचा एंड मी इथेच करते. बट तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.